आपल्या सगळ्यांसाठी जिव्हाळ्याची बातमी आहे. तुमच्या रोजच्या वापरात असलेल्या व्हॉट्सअॅप आणि फेसबुकवर आता केंद्र सरकार लवकरच बंधनं घालण्याची शक्यता आहे, कारण काल सुप्रीम कोर्टात झालेल्या सुनावणीत केंद्रानं ही माहिती दिली आहे. प्रशांत कदम आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपल्या व्हॉट्सअॅप आणि फेसबुकवर काय बंधनं येऊ शकतात?
विलास, खरं तर याला बंधनं म्हणण्यापेक्षा नियंत्रण म्हणणं जास्त योग्य ठरेल, कारण काल सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातली एक याचिका समोर आलेली होती. ज्या याचिकेमध्ये खरं तर म्हणजे ज्या इतर टेलिकॉम कंपन्या आहेत त्यांना रेग्युलेट करणारी एक यंत्रणा ट्राय सारखी आपल्या देशामध्ये अस्तित्वात आहे.
बर
मात्र याच अशाच पद्धतीच्या सुविधा म्हणजे अनेक फेसबुक असेल, त्याच्यानंतर व्हॉट्सअॅप, त्याच्यानंतर स्काईप, या सगळ्या कंपन्या ज्या आहेत सोशल सर्व्हिस देणाऱ्या, त्या अशाच पद्धतीच्या सेवा देतात ज्याच्यामध्ये तुम्हाला फोनवरून संभाषण करता येतं, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करता येतं. मात्र त्यांच्या सर्व्हिसवरती कुठलंही नियंत्रण जे आहे ते सरकारच्या हातामध्ये नाहीये. आणि या कंपन्या ज्या आहेत ते बऱ्याचशा टेलिकॉम ऑपरेटरचाच डाटा, टेलिकॉम ऑपरेटरच्या सर्व्हिस वापरतात आणि त्याच्या बदल्यात ग्राहकांना कमी दरामध्ये ही सेवा देत असतात.
बर
आणि म्हणून अशा पद्धतीची एक याचिका जेव्हा सुप्रीम कोर्टात आली तेव्हा केंद्र सरकार जे आहे ते केंद्र सरकारनं असं म्हटलेलं आहे की जर टेलिकॉम कंपन्यांना नियंत्रित करणारी एक यंत्रणा आहे तर ती तुमच्यासाठी देखील का नसावी. अर्थात दोन्ही बाजूंनी याच्या संदर्भात वाद वाद करण्यात आलेले आहेत आणि पुढची सुनावणी जी आहे ती अठरा एप्रिलला ठेवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल जेव्हा ही सुनावणी समोर आलेली होती तेव्हा आता हे प्रकरण पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे सोपवण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
सुप्रीम कोर्टामध्ये अशा पद्धतीनं पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे प्रकरण सोपवणं ही अतिशय गंभीर बाब मानली जाते, ज्याच्यावरती म्हणजे बराच विचार होऊ शकतो. त्यामुळे आता पुढे काय होतं हे पाहणं देखील औत्सुक्याचं.
नक्कीच, तेव्हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याची बाब आहे, त्यामुळे या सगळ्या बातमीकडे आपली नजर असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.